बार्शी येथे श्री भगवंताच्या दर्शनासाठी नातेवाईकासोबत दुचाकीवरून येणाऱ्या दुचाकीस भरधाव वेगातील बसने मागून जोरदार धडक दिल्यानं झालेल्या अपघातात बसच्या चाकाखाली अडकून एका शाळकरी मुलीचा मृत्यू झालाय. ही घटना बार्शी कुर्डुवाडी रस्त्यावर सकाळी घडल्या. श्रावणी रणजित उबाळे असं मृत मुलीचं नाव आहे. रणजित उबाळे व संदीप उबाळे असं जखमींची नावे आहेत. देविदास परशुराम खंडेभराड, राहणार बुलढाणा असं गुन्हा दाखल झालेल्या बस चालकाचं नाव आहे. संदीप उबाळे फिर्यादीत म्हटलं आहे की दिनांक 6 जुलै रोजी सकाळी 9:30च्या सुमारास ते व त्यांचा भाऊ रणजित व पुतणी श्रावणी असे दुचाकीवरून चिंचगाव येथून बार्शी येथे भगवंताच्या दर्शनासाठी निघाले होते. ते स्वतः दुचाकी चालवत होते. मध्यभागी पुतणी श्रावणी बसली होती व मागे भाऊ रणजित बसलेला होता. सकाळी 10:30च्या सुमारास बार्शी ते कुर्डुवाडी रोडवरील कुर्डुवाडी बाह्यवळण चौकात मागून आलेल्या ST बसने त्यांच्या मोटरसायकलला जोराची धडक दिली. पडलेली दुचाकी ST बसच्या चाकाखाली अडकली. पुतणी श्रावणी हिच्या पोटावरून चाक गेल्यानं ती गंभीर जखमी झाली. उपचारासाठी रुग्णालयात दाखल केलं असता वैद्यकीय अधिकाऱ्यांनी तिला मृत घोषित केलंय.